Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पुणेगाव दरसवाडी पोच कालवा या कालव्याद्वारे शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळेल आणि आपला परिसर सुजलाम सुफलाम होईल या आशेवरती चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपली जमीन आणि कालव्यासाठी भूसंपादन करून दिली. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी अखेर कोर्टामध्ये धाव घ्यावी लागली आहे. कोर्टाच्या निकालानंतर दीड वर्षांचा कालावधी पूर्ण झालाय, तरीही अजूनपर्यंत शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली नाहीये. त्यामुळे आज खडकजांब या ठिकाणी सदर कालव्याचं अस्तरीकरणाचं काम सुरू होत असताना एकत्र येऊन शेतकऱ्यांनी सदर काम बंद करण्याचं ठरवलं आणि जर अस्तरीकरणाचं काम केलं तर आमच्या जमिनीमध्ये हे पाणी मुरणार नाही आणि आम्हाला याचा कुठलाही उपयोग होणार नाही. कालव्याचं पाणी काय एक्सप्रेस कालव्याप्रमाणे न्यायचं आहे का, असा संतप्त सवाल शेतकरी वर्गानं केलाय. या ठिकाणी चांदवड तालुक्याचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांना ग्रामस्थांनी आपल्या तीव्र भावना सांगितल्यात. पुणेगाव कालव्याच्या अस्तरीकरणाच्या कामाच्या संदर्भात चांदवड तालुक्याचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांनी देखील त्यांना काम करण्यास आमचा कुठलाही विरोध नाही, जिथे पाणी लिकेज असेल त्या ठिकाणी अस्तरीकरणाचं काम पूर्ण करावं, पूर्ण कालव्यास अस्तरीकरण करण्याची गरज नाही. चांदवड तालुक्यातील शेतकरी वर्ग फक्त पाटातीलच पाणी बघेल का? ते तर आम्ही टीव्हीवरती किंवा चित्रामध्ये सुद्धा बघू शकतो. शेतकरी वर्गाला पाण्याची नितांत गरज आहे. रोटेशन ज्या वेळेस येईल त्यावेळी जमिनीमध्ये जर पाणी मुरेल तरच पिकांना आणि द्राक्ष बागांना फायदा होईल आणि पाटाला आलेल्या पाण्याचं चीज होईल. यावेळी माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल यांनी फोनद्वारे नांदूर मधमेश्वर प्रकल्पाच्या अभियंता यांना शेतकऱ्यांची व्यथा सांगितली आहे. याप्रसंगी प्रभाकर नामदेव जाधव, सोमनाथ भीमराव कांडेकर, मनोज गवळी, भारत पगार तसेच वैभव निफाडे, अंबादास निफाडे, राहुल उशीर, लखोजी महाले, बापू जाधव, अरुण जाधव, वसंत हिरे, ज्ञानेश्वर कांडेकर, रामनाथ गुंजाळ, बापू पगार, किरण शेलार, अण्णासाहेब कांडेकर, बाजीराव नाना गुंजाळ, विलास कांडेकर, विशाल पगार तसेच भास्कर कांडेकर, गोरख सातबाई यांच्यासह शेतकरी या ठिकाणी हजर होते.
विषय असा आहे की प्रत्येक निवडणूक आली की पुणे गावचा विषय प्राकर्षानं निघतो. पुणेगावचं काम प्रत्यक्षात देखील आलं, पन्नास किलोमीटरपर्यंत पाणी गेलं.
परंतु गेल्या दहा वर्षामध्ये अजूनपर्यंत तरी दरसवाडीच्या धरणामध्ये पुणे गावचं किंवा मांजरपाड्याचं पाणी आतापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. जे पाणी मागच्या काळामध्ये गेलं ते अतिरेकी पाऊस चांदवड तालुक्यामध्ये झाला त्यामुळे ते पाणी गेलेलं आहे. मग सरकारी यंत्रणा असेल, डिपार्टमेंट असेल किंवा राज्यकर्ते असेल, हे झोपा घेत आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित झाला की कालव्याला अस्तरीकरणाचं काम चालू आहे. अस्तरीकरण कुठे केलं पाहिजे? ज्या ठिकाणी कालव्याचे लिकेजेस आहेत त्या ठिकाणी. मग जर हा संपूर्ण कालवा अस्तरीकरण जर झालं, जो अप्रत्यक्षरित्या जिरणाऱ्या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांच्या विहिरीला कालव्याचं रोटेशन केल्यानंतर महिना दोन महिने होतो, तो फायदा शेतकऱ्यांना होणार नाहीये. मग जी फळबागासारखी शेती आहे ती शेती यामुळे पूर्ण संपणार आहे. एक पाणी मिळेल, मग दुसरं पाणी आणायला शेतकऱ्यांनी कुठे जायचं? मग त्यांनी फक्त काय हरभरा शेती करायची का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मी आपल्या माध्यमातून संबंधित विभागाला विनंती करतो की हे जे चाललेलं काम आहे हे चुकीच्या पद्धतीने चाललंय. यामुळे या परिसरातल्या शेतीला जी नवी संजीवनी येऊ पाहत होती ती संजीवनी संपणार आहे, शेतकऱ्यांना पाणी मिळणार नाहीये. हे काम त्वरित बंद करा. ज्या ठिकाणी लिकेजेस आहेत त्या ठिकाणी काम करा, आमचं त्याबद्दल दुमत नाही. आणि इथून पुढचं देखील दरसवाडी धरणाच्या पुढचं जे काम आहे त्या ठिकाणी देखील कॉन्क्रीटीकरण मोठ्या प्रमाणात चालू आहे. मग मला त्या शेतकऱ्यांना, त्या सरपंचांना किंवा राज्यकर्त्या लोकांना विचारायचं आहे, हा जर सगळा कालवा तुम्ही कॉन्क्रीटीकरण करून पाणी जिरूच दिलं नाही शेतीमध्ये, मग आपल्या घरातल्या हंड्यात आणि माठात देखील पाणी असतं, हंड्यात आणि माठात देखील पाणी असतं. मग या कालव्यामध्ये पाणी पाहणं काय आणि टीव्ही मध्ये किंवा चित्रामध्ये पाणी पाहणं काय, यामध्ये मोठा फरक काय आहे हे आपण त्या इरिगेशन खात्याच्या लोकांना विचारलं पाहिजे. आमची कृपा करून फसवणूक करू नका, आम्हाला जिवंतपणे फाशी घ्यायला लावू नका, एवढी विनंती मी शासनाला, शासनकर्त्यांना आणि अधिकाऱ्यांना करतो.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.